गुड मॉर्निंग मित्रांनो सकाळचे सात वाजलेले आहेत तर आजचा हा आपला नवीन व्हिडिओ बॉम्ब ज्यामध्ये आपण एक्सपोज करणार आहेत आपले मंत्री आ, संजय शिरसाट आपले पोलीस अधिकारी निखिल गुप्ता आणि यांची कशी भागीदारी आहे गुजरात राज्य सुरत या ठिकाणी मुकेश नाटा आणि गुजरातचे एक संत आहेत यु आ, राज्यगुरु महाराज डिटेल हाता मी त्यांचं सगळं डिटेल आता मी सांगणार आहे तर माझा सुरुवातीचा प सुरवातीपासूनचा प्रवास बी त्यामध्येच जोडलेला आहे मी या सर्व गोष्टी हे सगळे व्हिडिओ कशासाठी बनवले कदाचित हा व्हिडिओ माझा शेवटचा असू शकतो कदाचित तर मित्रांनो शेवटचा म्हणजे काय मी काय आपल्याला सोडून जाणार नाही पण असे योग्य मार्गाने एखाद्या स सर्व पुरावे तपास यंत्रणेला देणार आहे तर मित्रांनो मी बीड सायबर क्राईम विभागात कार्यरत होतो साधारण मार्च महिन्यात मी आ, एका गुन्ह्याच्या तपासात आरोपीला घेऊन गुजरात राज्यात गेलो होतो आणि गुजरात राज्यात गेलो असता माझा एक सहा पाच सहा म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदरपासूनचा एक मित्र आहे मुकेश नाहाटा बिल्डर आहे तो सूरजचा खूप मोठा बिल्डर आहे जवळपास पाच हजार करोड रुपयाची प्रॉपर्टी आहे त्याची तो माझा एका प्रकरणात निखिल गुप्ता साहेबांनीच त्याला माझ्याकडे पाठवलं होतं मी मुंबईला असताना डीबी मार्क पोलीस स्टेशनला गिरगाव चौक गिरगाव विभागात आहे ते तर त्या ठिकाणी मी असताना मुकेश नाहटाची माझी ओळख झाली मग मी चला तर मग मी बीडमधून एका गुन्ह्याच्या तपासात मी गुजरात राज्य या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी गेल्यानंतर आरोपीला घेऊन गेलो तर त्या मुकेश नाहटाचा मुलगा होता राज रिषभ तर त्यांनी सांगितले की अंकल ये आरोपी कोणता हिन का डाऊट आहे मैं बोला की उससे बात करवा दे तो तर मित्रांनो मी त्याच्याशी फोनवरती म्हणजे बोललो की आज जो नोटीस देख लेंगे तर त्यांनी मग ठीक आहे म्हणला आणि मग हा राज रिषभ हा त्याला परस्पर माझ्या परस्पर जाऊन भेटला आणि त्याच्याकडनं पाच लाख रुपये घेतले पाच लाख रुपये घेतले आणि तो पळून गेला उत्तराखंडकड तर मी विचारलं त्याला त्याच्या वडिलांना मुकेश नाटाला त्याच्या आईला कुठं गेला का गेलाय काय पाच लाख रुपये घेऊन गेलाय आरोपी पण नाही तो पण नाही पाच लाख रुपये पण नाही मी मला पण डिपार्टमेंटला इकडं पोलीस स्टेशनला जरी मी तुमचा पाच सात वर्षापासूनचा मित्र असलो तरी मला या सर्व गोष्टी काही कायदेशीर कराव्या लागतात मग मी त्यांच्या पाठीमागे लागलो पाठीमागे लागलो त्याला धमक्या दिल्या की तुझ्यावरती गुन्हा दाखल होईल इकडे महाराष्ट्रात किंवा गुजरातमध्ये तर मग त्यांनी काय केलं त्यांचे जे पार्टनर आहेत निखिल गुप्ता तर त्या रिषभच्या आईने म्हणजे मुकेश नाटाच्या पत्नीने त्या बिल्डर मुकेश नाटाला सांगितलं की या का असलेला हा आपल्या घरात राहून एवढे दिवस आपल्याकडे येऊन आपल्या ऑफिसमध्ये थांबतो येतो झोपतो आणि आपल्या मुलाच्या पाठीमागे लागला आता हा तर याला बारा तासात सस्पेंड करा मग यांनी काय केलं यांचे जे पार्टनर आहेत बिझनेस पार्टनर निखिल गुप्ता त्यांना फोन केला मग निखिल गुप्तानी सांगितले की माझ्या असे उसको सस्पेंड नाही कर सकता हूं। कुछ तो इव्हीडन्स प्रूफ चाहि तर मग यांनी काय केलं ह्याच्या घरातले बसलेले उठलेले फोटो एक तर एक तर त्याच्यातला सेल्फी मी स्वतःच काढलेला आहे तो पण आहे दाखवतो ते सगळं आणि माझ्या पाच सात वर्षापासूनचा मित्र आहे माझ्या काही नातेवाईकांशी काही व्यवहार झाले असतील बिल्डर असल्यामुळे तर त्याचे काही पैसे पाठवलेले त्यांनी मला काही पाच दहा हजार कधी फोन पेला पाठवलेले त्यांनी ते सगळे स्क्रीनशॉट आणि त्याच्या घरातला ऑडिओ वगैरे काही दुसऱ्या एक व्हिडिओ ते सगळे जमा करून यांनी निखिल आपले मुकेश नाटांना पाठवलं तर मुकेश नाहटांना मुकेश नाटांनी निखिल गुप्तांना पाठवलं निखिल गुप्तांनी माझी इन्क्वायरी लावली आणि मला चोवीस तासात सस्पेंड केलं त्यानंतर मला बडथर्फी केलं माननीय नवनीत सर यांनी मग बडत केल्यानंतर मी माझे व्हिडिओ चालू केले कारण त्या प्रकरणात त्याच्यात म्हणजे पूर्ण खोटा बनाव रचला आणि सत्तेचा वापर करून निखिल गुप्ता साहेबांनी मला आ... सस्पेंड केलं नंतर डिसमिस केलं मला खात्यातून तर मग मी चालू केलं माझा म्हणजे उठाव चालू केला मग व्हिडिओ बनव हे कर सगळ्यांचे काय माझ्याकडे जे काही पुरावे कुठून मला भेटलेले मग मी माझे उद्योगधंदे सुरू केले त्याच्यानंतर मित्रांनो मला अटक झाली खोटा गुन्हा दाखल झाला पुन्हा चारशे वीस खोटे गुन्हे दाखल झाले माझ्यावरती मग अटक झाल्यानंतर मी त्याच गुन्ह्यात जामिनावर बाहेर पडलो फक्त अॅट्रॉसिटीमध्ये अजून बाकी गुन्ह्यात माझा जामीन नाही मग त्या गुन्ह्यात बाहेर पडल्यानंतर मी तेच होतं माझ्या डोक्यात की जायचं आणि निखिल गुप्ताचं यांचं मुकेश नाटाचं काय संबंध आहे आणि त्या आपल्या महाराज गुजरातचे यांचा काय संबंध आहे ते सर्व बाहेर काढायचं हे माझं टार्गेट होतं हे माझं गोल होतं ते काल अचीव्ह झालं ते मी व्हिडिओ पण पाठवला पण त्यामध्ये मी थोडं इमोशनल झाल्यामुळे मी काय लोकांना समजलं नाही पूर्णपणे आणि त्यांनी काय रेकॉर्डिंग पूर्णपणे पण पन ऐकली नसेल ऐकायला आली तर मी परत दाखवणार आहे आता तर मग मी आ, आलो परत आलो मग इकडं दिल्लीला थांबलो आणि मग मी आ, एक त्या महाराजाला भेटण्यासाठी खूप प्रयत्न केले मग महाराजाला फोन केले त्यांच्या पीएला फोन केले गुजरातचे जे महाराज आहेत मुकेश नाटाने यांचे पार्टनर त्यांना म्हणले की मी एका मंत्र्यांना इथे एक मंत्री आहेत जी तीराम मांझी काहीतरी त्यांच्या मंत्र्याच्या पी एला आणि त्यांना ओळखतो मी त्यांना इन्व्हेस्ट करायचे ऐंशी नव्वद करोड शंभर करोडपर्यंत मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे आजाओ मग त्यांना मी बोलवून घेतलं आमची भेट झाली मग बोलून घेतल्यानंतर भेट झाल्यानंतर सांगितलं की मी म्हणजे त्यांना सांगितलं मी सायबरचंच आहे म्हणून इन्स्पेक्टर नाव पण माझं रणजितच सांगितलं एवढं खोटं नाही बोललो पण एक बोगस पी ए बनवला एक सी ए बनवला आणि त्यांच्या त्यांच्यासमोर गेलो त्यांच्यासमोर गेल्यानंतर आता त्यांचं पहिले सर्व काही मी दाखवतो तुम्हाला पहिले फोटो दाखवतो हे बघा मित्रांनो दिसतंय का हां हे ते हे ते महाराज आहेत हां तर महाराजांचा एक व्हिडिओ पण दाखवतो मी छोटासा एक शास्त्री आणि युद्ध राज्यगुरु महाराज महाराज आहेत पण एक हजार करोडची प्रॉपर्टी आहे कमीत कमी हा म्हणजे या सर्व पार्टनरची मिळून हे महाराज हे आहेत मी लिंक सगळ्या गोष्टी पाठवणार आहे ज्यांच्या सोबत फोटो होता ना माझा ते हेच महाराज त्यांचं चॅनल पण आहे सत्संग आहे स्वतःच हे घानाला पण जातात घानाला पण असतात कंपनी आहेत म्हणजे या सर्व पार्टनरच्या मिळून तर आता निखिल गुप्तासोबतचे म्हणजे मुकेश नाटासोबतचे माझे फोटो दाखवतो काय हा आणि त्यांच्या पार्टनरचे बघा मित्रांनो हा मुकेश नाहटा जो बिल्डर आहे तो हा हा बघा म्हणजे त्याच्या घरच्या कार्यक्रमालाही मी असतो हा बिल्डर पाच हजार करोड रुपयाचा मालक हा निखिल गुप्ता यांचा पार्टनर ठीक आहे हा म्हणजे घरचे संबंध कोण कोणाच्या याच्यात ऑफिसमध्ये जाऊन फोटो बिटो सर्व गोष्टी हे नाही करू शकत आणि हा दुसरा पार्टनर हे मवानी म्हणून हा दुसरा पार्टनर आणि गुजरात राज्यात मी युनिफॉर्म वर गेलो होतो तपासासाठी तो, तो हा फोटो माझ्यासोबत आरोपी पण आहे त्याला बेड्या घातलेल्या आहेत आणि दोन अंमलदार पण आहेत मी सर्व टाकणार आहे हे गुजरात राज्यात जाण्याची परमिशन ही सुद्धा मी टाकणार आहे त्यांनी मला सांगितलं की दिसतंय का बघा हा त्यांनी मला सांगितलं की माझ्याकडे परमिशन नव्हती असं नाही की मित्रांनो बगर परमिशनशिवाय मी आठ दिवस आरोपी घेऊन त्या ठिकाणी जाणार आहे आणि हे करणार आहे सर्व गोष्टी करणार आहे तर हा हे त्यांचे हा निखिल गुप्ता आणि यांचा फार्म हाऊस मुकेश नाटाचा हे त्यांचे पार्टनर दुसरे जॉईंट सीपी ते सुरतला आय पी एस दामोर नाव आहे यांचं बघा फोटो बघा माझ्यासोबतच फोटो आहे त्यांचा म्हणजे मी यार लोकात लो, राहिलो आहे म्हणून हे सर्व मला भेटलेले आहेत पुरावे भे। आता त्या महाराजांची रेकॉर्डिंग ऐका आणि त्यामध्ये मंत्री म्हणून मीच बोललोय ते मंत्र्याचा आवाज काढला मी ते रेकॉर्डिंग ऐका तुम्ही हाँ बोलिए मैं बोल रहा हूँ सब इंस्पेक्टर रंजीत हाँ रंजीत सर कैसे हैं बस बढ़िया बढ़िया आप कैसे हो अच्छा अच्छा बस एकदम हाँ, की कृपा है हाँ, भगवान की हाँ, कृपा है हम हाँ, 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 देखते हैं हाँ, आपके चैनल वगैरह मस्त बढ़िया सा हाँ? कब आए गाना से मैं तो तकरीबन डेढ़ महीना के ऊपर हो गया ओके क्यूँकी वापस जाने वाले हैं कंपनी का जो कुछ भी काम आगे का शुरू ही है अच्छा अच्छा वापस जाने वाले है अच्छा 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 कुछ नहीं वो काम का बात किया था मंत्री जी है सामने आ, तो मैं उनको बुला बोलू क्या बोलेंगे आप कोई आप बात नहीं क्या है आप थोड़ा बात करवाइए तो, बात करवा दो एक मिनट रुको हाजी प्रणाम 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 कैसे हैं बहुत बढ़िया आप कैसे हैं बस आनंद है, आनंद मंगलम। <laughs> तो बोलिए अभी जो आपका जो काम करना है ना विवार का, वो कैसा कैसा है? हाँ हाँ हाँ। एक मैं आपको थोड़ा बात बोल देता हूँ मंत्री जी हमारे साथ सब जुड़े हुए हैं, सब कंपनियाँ जो यहाँ भी चल रही है और वहाँ गाना में भी चल रहा है। अच्छा अच्छा। इसमें मैं ज्यादा नाम तो वैसे नहीं बता सकता आपको क्योंकि आपको भी मालूम है किस तरह लेकिन थोड़ा दो दौल दौल थार दो तीन बोल बोल चार हाँ एक तो हमारे महाराष्ट्र के मिनिस्टर साहब है वो संजय भाई साहब है संजय भाई हाँ और जी है निखिल भाई निखिल भाई क्या काम करते हाँ हाँ, उसके लिए क्या है कि अभी यहाँ का जो कुछ भी कंपनी है उसका मतलब साथ में है हमारे साथ काम करते। अच्छा, साथ है। अच्छा। लेकिन काम लेकिन क्या करते हैं इन्वेस्टमेंट ये रंजीत भाई के द्वारा सब आता है इस तरह का है आ, नहीं लेकिन वो निखिल भाई गुप्ता मैं बोल रहा हूँ रंजीत निखिल भाई गुप्ता हाँ निखिल भाई गुप्ता कौन है वो बोले ना वो पुलिस डिपार्टमेंट में है हाँ पुलिस डिपार्टमेंट और और एक पार्टनर का बोलिए मतलब ज्यादा भी नहीं आ, वो तो यहाँ के है मतलब सूरत के है वो भी है क्या नाम है जी सूरत के है बस ज़्यादा उसमें तो तो नहीं बता सकता आ, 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 बड़ा, बड़ा। आदवारे। आदवारे। नहीं मैं मैं रंजीत मैं रंजीत भाई ही बोल रहा हूँ वही मुकेश नाटा है क्या उतना ही बोलो बस हाँ, बराबर है सब काम का, का चलता का है अच्छा और इनको बस इतना बोलिए की स्विस बैंक में वो पैसा डालेंगे तो है मतलब वो अभी इन्वेस्ट करने वाले मंत्री जी समझो ना अस्सी नब्बे करोड़ है तो क्या है कि की रणजीत तो भाई फेस तो टू तो फेस बात होगी फेस टू फेस नीक फिर मैं क्या करता हूँ इनको लेके आता हूँ मैं मंत्री जी को ओके तर मित्रांनो हे आहेत ते महाराज आपले गुजरातचे शास्त्री महाराज सगळ्यांनी युट्यूबवर जर टाकलं तर कौन -कौन, आ, आ, ते भेटतील शास्त्रीय आणि रुद्ध राज्यगुरू महाराज तर बघा हजार करोडची प्रॉपर्टी आणि पार्टनर कोण कोण संजय शिरसाट मंत्री आणि परत आपले निखिल गुप्ता साहेब मुकेश नाटा आणि अजून ते मेवाणी वगैरे सात आठ पार्टनर असतातच यामध्ये मोठा व्यवहार असतो तर मित्रांनो आता त्यांच्या ऑफिसचा पण व्हिडिओ मला भेटलेला आहे ते तो पण दाखवतो मी तुम्हाला आणि ऑफिस कंपनी आहे ते मध्ये दाखवतो थोडं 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 सर्व गोष्टी म्हणजे त्याच्यात बघण्यामध्ये वेळ जायचा हे बघा ही अशी त्यांची कंपनी आहे ही कंपनी आहे त्यांची थ्री एम सिक्युरिटी काय काय भरपूर कंपनी आहेत आणि म्हणजे आता त्यांचं गोल्डचं पण काम चालतंय ते पण कसं चालतंय ते पण दाखवतो मी तुम्हाला हे महाराज घाणाला पण असतात इकडून सगळा पैसा लुटून नेतात आणि सगळे इन्व्हेस्टमेंट बाहेरच्या राज्यातून असं स्विस बँकेतून ओपन करून सगळ्या गोष्टी हे झालेले ते हे बघा त्यांचा दोन एक कार्यकर्ता घाणा हे हा त्यांचा कार्यकर्ता आहे घाण्याचा त्याचा पण फोटो त्यांनी मला पाठवला होता मी मी फोटो सगळे माझ्या व्हॉट्सअपला इंस्टाला फेसबुकला मी टाकणार आहे आणि माझा कदाचित माझं टार्गेट हेच होतं इथपर्यंतच होतं मलाही माहीत नव्हतं की यामध्ये आपल्या मंत्री साहेबाचं नाव असेल आता हे चौकशीतून बाहेर येईल सर्व गोष्टी मी जे पुरावे सादर करेन ते आणि निखिल गुप्ता साहेबांची तर पार्टनरशिप मी पहिल्या दिवसापासून ओरडतोय की कशाप्रकारे त्यांनी मला चौ चोवीस तासात सस्पेंड केलं डिसमिस केलं खात्यातून कसा सत्याचा गैरवापर केला म्हणून मी यांच्या पाठीमागं लागलो मित्रांनो माझा कोणीही दुश्मन नव्हता किंवा नवनीत सर द्या कोणीही असू द्या मी जे जे काही प्रकरण काढले ना ते सगळे मग आता सर्वस्व संपलंय आपलं ना तर मग यांच्या मागे हात धुवून लागायचं गव्हर्नमेंटच्या प्रशासनाच्या अन्याय केला तर चला हा व्हिडिओ सर्वांनी अवश्य बघायचा आणि मला सर्व माझ्या सोशल मीडियाने पत्रकारांनी मायबाप जनता मराठा विशेष मराठा समाजांनी खूप मोठी मला साथ दिली त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद